नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र रिअल इस्टेट अपील न्यायाधिकरण मुंबई या ठिकाणी शिपाई, चालक, लिपिक, लघुलेखक, अधीक्षक यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे याची एकूण जागा किती आहे, त्याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे, एकूण जागा किती आहे आणि तुम्हाला पगार किती मिळणार आहे तर दिलेलं आहे. खाजगी सचिव 3 जागा, सीय सहाय्यक 1 जागा, निम्नश्रेणी लघुलेखक 1 जागा, वित्तीय व लेखाधिकारी 1, अधीक्षक 2, सहाय्यक अधीक्षक 2, माहिती तंत्रज्ञान अधिकारी 1, तांत्रिक सहाय्यक 1, लघुलेखक 1, अभिलेखापाल 1, कनिष्ठ लिपिक 4, वाहन चालक 2 आणि शिपाई 4 या जागेसाठी हे भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण याची पात्रता पाहणार आहोत. तर पहिली पोस्ट खाजगी सचिव, याची पात्रता मागितली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, जे विधी असेल त्याला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. आणि या ठिकाणी इंग्रजी लघुलेखक मागितले 120, मराठी मागितले 120 आणि सोबत तुम्हाला इंग्रजी टायपिंग मागितली आहे 40 व मराठी मागितली आहे 40, दोन्ही टायपिंग या ठिकाणी असणे गरजेचं आहे. तसेच MSc IT प्रमाणपत्र आणि या ठिकाणी तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. ठीक आहे. नंतरची पोस्ट स्वीय सहाय्यक, याची पात्रता सारखीच आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, स्टेनो इंग्रजी 120, मराठी 120, टायपिंग इंग्रजी 40 आणि मराठी पण 40 आणि 5 ते 7 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट निम्नश्रेणी लघुलेखक, याची पात्रता मागितली मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी, लेखा, वाणिज्य, सांख्यिकी असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. या ठिकाणी तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे, कंत्राटी काम करण्याचा असला तरी चालेल. अकाउंटिंग सॉफ्टवेअरचं ज्ञान असणे आवश्यक, लेखी आणि मौखिक संप्रेषण कौशल्यामध्ये प्रावीण्यता, MSc IT वगैरे झाला असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. 5 नंबरची पोस्ट अधीक्षक, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि या ठिकाणी तुम्हाला 3 ते 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील अधीक्षक किंवा सहाय्यक अधीक्षक या पदाचा. ठीक आहे, पात्रता सविस्तर व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट सहाय्यक अधीक्षक, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला या ठिकाणी 3 ते 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट माहिती तंत्रज्ञान अधिकारी, याची पात्रता मागितली मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी आणि 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट तांत्रिक सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे BSc आणि 1 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट लघुलेखक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, इंग्रजी स्टेनो 80, मराठी स्टेनो 80, तसेच इंग्रजी टायपिंग 40 आणि मराठी टायपिंग 30, तसेच MSc IT आणि न्यायालयीन किंवा न्यायाधिकरणामधील कामाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट आहे अभिलेखापाल, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन मागितलं आहे आणि 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि मराठी टायपिंग 30 तसेच इंग्रजी टायपिंग 40, MSc IT आणि 2 वर्षाचा अनुभव. न्यायालयीन किंवा न्यायाधिकरणामध्ये लिपिक पदाचा 2 वर्षाचा अनुभव. 12 नंबरची पोस्ट वाहन चालक, याची पात्रता मागितली 10वी पास. तसेच तुमच्याकडे LMV driving असणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला 7 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे आणि तुमचं रेकॉर्ड हे चांगलं असणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल, सर्वसाधारण दुरुस्ती ज्ञान असणे आवश्यक आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला मुंबई शहराची प्रादेशिक रचना यांची माहिती असावी. आणि शेवटची पोस्ट शिपाईची, याची पात्रता मागितली 10वी पास. तुम्हाला न्यायालयीन किंवा न्यायाधिकरणाचा किंवा तत्सम 2 वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव असणे आवश्यक. तर या ठिकाणी पण तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव मागितला शिपायासाठी. ठीक आहे. जर तुम्हाला अनुभव असेल कुठल्याही प्रकारचा तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या 13 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला तुमची नियुक्ती 11 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर तुमच्या कामाची गुणवत्ता पाहून हे 11-11 महिन्यासाठी पुन्हा पण वाढवण्यात येणार आहे. ठीक आहे. सुरुवातीला 11 महिन्यासाठी, नंतर कामाची गुणवत्ता पण 11-11 महिने आणखी या ठिकाणी वाढवून दिल्या जाईल. तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे किंवा स्वतः पण नेऊन देऊ शकता किंवा कुरिअरनं पण पाठवू शकता. ठीक आहे. हा अर्ज तुम्हाला भरून पाठवायचा आहे, याला डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे. याची जी अंतिम तारीख आहे ते 23 ऑक्टोबर. 23 ऑक्टोबरपर्यंत तुमचा अर्ज हा पोहोचला पाहिजे. 23 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. अर्जासोबत तुम्हाला शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचे गुणपत्रिका, अनुभव सर्टिफिकेट, टंकलेखन असेल टंकलेखन सर्टिफिकेट, कॉम्प्युटर सर्टिफिकेट असेल तर कॉम्प्युटर सर्टिफिकेट्स याच्या झेरॉक्सप्रती पाठवायच्या. ठीक आहे. अर्ज आपला पोस्टाने पण पाठवू शकता तुम्ही, कुरिअरने पण पाठवू शकता किंवा वैयक्तिक पण दिलेल्या पत्त्यावर नेऊन देऊ शकता. याची अंतिम तारीख आहे 23 ऑक्टोबर. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटवर पदाचं नाव लिहिणे गरजेचं आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 23 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. 23 ऑक्टोबरपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि जर तुम्हाला PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला आवेदन अर्ज आणि संपूर्ण माहितीची PDF मिळून जाईल. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.